नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर पुन्हा एकदा घेऊन आले तुमच्यासाठी इंटरेस्टिंग असे हे ब्लॉग आणि I hope तुम्ही सर्व मजेत असतीलच. आणि काल होतं बाप्पांचं आगमन आणि आज आहे गणेश चतुर्थी आणि आपल्या घरी बाप्पा आलेले आहेत. मी कालचा आगमनाचा ब्लॉग केलेला नाही, फक्त शॉर्ट्स क्लिप घेतल्या आहेत, त्या मी आज ॲड करीन या ब्लॉगमध्ये, तुम्ही नक्कीच बघा. आणि लाडक्या बाप्पांचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे आणि तुम्ही सर्व दर्शनासाठी यावे ही विनंती. आणि आत्ता वाजले सकाळचे पाच आणि मी उठलो आहे, लवकरच उठलो आहे आणि आता कामं उरकून घेता ना मग तुम्हाला भेटता. तर आपल्या घरी बाप्पा आलेले आहेत, तुम्ही दर्शनाला या आणि दहा दिवस आपले ब्लॉग असेच कंटिन्यू येतील, तुमचा सपोर्ट असू द्या. आता भेटूया आपण पुढे. चला तर आता थोडाफार घरातलं काम उरकून घेता ना मग तुम्हाला भेटता. जसं की गाईज मी आता देवांना हार वगैरे घालून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. आणि पूर्ण हार वगैरे घालून घेतलेले आहेत मी गणपती बाप्पाला, देवारान.
दादा माहेरचा रस्ता दूर, गौरी गणपतीचा नाला बांधू येईल माझा झालाय त्याला उशीर. गौरी गणपतीचा नाला बांधू येईल माझा झालाय त्याला उशीर. माहेरचा रस्ता दूर, दादा माहेरचा रस्ता दूर, माहेरचा रस्ता दूर, दादा माहेरचा रस्ता दूर.
आता घ्यायचं आपल्याला मोदक बनवायला आणि मोदक बनवून घेऊ. माझी पण तयार करते, सारण तयार करते, मोदक बनवून घेऊ, मग तुम्हाला भेटतो मोदक बनवून झाल्यानंतर. गाईज आत्ता वाजलेत नऊ आणि आमचे मोदक बनवून झालेले आहेत आणि आता बाप्पाच्या बनवायची तयारी करत आहे.
पाऊस लागला वाटला, पाऊस लागला वाटला,
दाखवतो आपला जेवण झालं की बाप्पाला नैवेद्य आणि भेटूया. बाईने घेतलं नैवेद्य करायला आणि जे साहित्य लागतं ते ते मी पूजेसाठी काढलेलं आहे.
ढग यो कैसा फाटला, ढग यो कैसा फाटला,
बाहेर गाणी लावलेत, आवाज येणार नाही. आपल्याला काय काय सामान लागणार आहे ते आपण काढलेलं आहे, ते दाखवून येतो.
तर पाच फळं, काकडी, मिठाई म्हणजे मोदक, नारळ, तेलाची बॉटल, अगरबत्त्यांचे पुडे आणि हे मी बाप्पासाठी चांदीचे कडे आणलेले आहेत, ते नंतर दाखवीन मी तुम्हाला.
वाटे नदीला त्या गो नदीला आलाय कैसा पूर. वाटे नदीला त्या गो नदीला आलाय कैसा पूर. माहेरचा रस्ता दूर, दादा माहेरचा रस्ता दूर,
माझी इच्छा होती खूप, बाप्पासाठी ते आणलेले आहेत. आणि
काहीच मोदक झालेले आहेत, मी तुम्हाला दाखवतो.
माहेरचा रस्ता दूर, दादा माहेरचा रस्ता दूर.
आणि हे मोदक रेडी झालेले आहेत. आणि ताईचा आलाय फोन, किशोर ताई आली नाही. पप्पा
Hello, bye bye.
Kishore ताईचा फोन आले. ताई
हॅलो.
किशोर ताई गणपती ना आलीच नाही तू यावेळेस.
हा का नियती? आता पाठवता, थांबा जरा. एक एक गणपती आणला आमचा वंश. वंश आलाय रात्री साडे अकराला आणलाय. आणि आताच झाले जेवणाची तयारी. मी तुम्हाला थोडं थोडं दाखवता, जे पॉसिबल होईल ते दाखवता दाखवता ॲडजस्ट करा थोडं बोलणं. चालेल, चला भेटतो आता तुम्हाला थोड्या वेळानंतर. वंश, कसा वाटतंय तुला मामाकडे येऊन? तर आता आम्ही चालू आहे पूजेचा सामान घेऊन. पप्पा पूजा चालू करतील आता, म्हणजे पूजन करून घ्यायचं आहे, कारण का पाणी पण येईल ना, बाराच्या आत झाला पाहिजे. हार, कंठी, वेणी सगळे. आलोय वरती आणि आता तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. तर गाईज, आहे आमचा यावर्षीचा डेकोरेशन. थर्माकोल आहे. मोठे मोठ्याने घेते देव सामान काढायला आणि बाप्पा आता थोड्याच वेळाने पूजा चालू होईल.
हे बंधू माझा भोला करतय तुला, दुर्गावी गेला ना गणपती हानी लाग. बंधू माझा भोला करतय तुला, दुर्गावी गेला ना गणपती हानी लाग.
गणपती हा नीला बहिणीचा हट त्यांनी पूर्वी लाग. गणपती हा नीला बहिणीचा हट त्यांनी पूर्वी लाग.
हे बंधू माझा भोला करतय तुला, दुर्गावी गेला ना गणपती हानी लाग. बंधू माझा भोला करतय तुला, दुर्गावी गेला ना गणपती हानी लाग. ना बालपणीची छाती माझी लपली होती मनाला ग, माझ्या लपली होती मनाला ग.
ए तुझ्या मनाची हाक ग ताई कलाली होती मला ग, कलाली होती मला ग.
करीन इच्छा पुरी ताईची मनाशी निर्धार केला ग.
ए करीन इच्छा पुरी ताईची मनाशी निर्धार केला ग.
हे बंधू माझा भोला करतय तुला, दुर्गावी गेला ना गणपती हानी लाग. बंधू माझा भोला करतय तुला, दुर्गावी गेला ना गणपती हानी लाग.
गाईज, आत्ताच देवपूजा करून झालेली आहे देवबाप्पाची आणि आता राहिलेलं काम आव आवरून घेतो आणि आरतीचा टाईम झाला आहे आणि आमचा पाणीसुद्धा आलं आहे, पाणी भरून घेतो. चला भेटतो तुम्हाला नंतर. गाईज, वरती आरती चालू झाली, मी खाली पूजा करायला गेलतो आणि आता आपण जाऊ वरती. वदनी ओ दैत्या सुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक
संजीवनी जय देवी जय देवी प्रसन्न प्रसन्न होती निवाचा.
देशापासून सोडी सोडी बहुभाषा, आंबे तुझ वाचूनी कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदगम पदलेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ दैत्या सुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी अठ्ठावीसे विटवरी उभा वामने रखमाई दिजमे माऊलिये निर्लावरी कर निर्लावरी कर ठेवणी वाट मी पायी.
लिवला पितांबर
तांबर कैसा गगनी झलकला कैसा. तर मित्रांनो, आताच आरती झाले आणि आता आपण कपडे चेंज करू आणि फोटो वगैरे काढू. बाय चुलीश आहे. तर गाईज, मी रेडी झालो आहे आणि कपडे वेअर केलेले आहेत. व्हाईट कलरचा मस्त प्रीमियम शर्ट हा वेअर केला आहे आणि ब्लॅक कलरची पॅन्ट. आणि आता मी चाललो फोटो सेशन करायला बाप्पाजवळ. तो घ्यायलाच लागेल. चला आत्यांची तर आल्या. मामा मला पण हाय जेवायला या. चला आत्यांचा बाप्पा दाखवता. आणि हा क्यूट असा बाप्पा आत्यांचा.
अच्छा तो इस बार स्वामी ने इस दंपति पर अपना आशीर्वाद बरसाने।
कुठे कसा वाटतं देवघरी आले आपल्या?
चांगलं वाटतं.
आज जेवायला काय आहे तुम्हाला दाखवतो, नंतर तुम्हीच बोलशाल नुसता बोलला आणि दाखवला काहीच नाही. दाखवतो वरणापासून वरण, कोबीची भाजी आणि आपली दरवर्षीची फेमस वाटाणा बटाटा वांगा, वांगा नाही वाटतं, आणि भात. ह्याच्यात भात आहे I think, हो भात आहे. भजी, कुरडई आणि भजी, खीर आणि पातोऱ्या ते सगळं तिकडे आहे. आणि हाच आपला आजचा मेन्यू आहे आणि पुऱ्या. चला तर भेटतो आता तुम्हाला डायरेक्ट आता, कारण का पाहुणे चालू झालेत आणि मी जेवण वाढून घेता पाहुण्यांना.
तर गाईज आत्ता जेवण झालं आणि जेवणाचा मेन्यू देवाच्या प्रसादाच्या म्हणजे जेवणाच्या ताटामध्ये तुम्ही बघितलाच, म्हणून मी जास्त काही डिटेलमध्ये सांगितलं नाही. कारण का दरवर्षी आमचा फिक्स मेन्यू असतो. पहिल्या दिवशीचा वरण भात, वाटाण्याची भाजी, दुसरी ओली भाजी, पापड, शेवई, भजी असे अनेक प्रकार असतात. पहिल्या दिवशी सेम मेन्यू असतो आमचा दरवर्षी. चवले असतात नाही तर वाटाणे असतात. आणि जेवण झालं. ताई आणि आईस आले. हो हो घालता. ताई आणि आईस आले ना. आई ताई आले दर्शनाला. मी आता केस आणि दाढी करून येता. म्हणजे आपल्यामध्ये रिवाज आहे की गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतरच केस कापायची आणि महिनाभर श्रावण उपवास असतो, त्याच्यामुळे आज गणपती बाप्पाचं पूजन झालं आणि आता मी केस कापून येतो आणि मग आरती करू, प्रसाद पण घेऊन येतो बाप्पाला. आईज माझे केस कापून झाले आणि मी आलो बाप्पाच्या आरतीसाठी प्रसाद घ्यायला आणि आपण आलो कैलाश कॉलनीला. बघूया इथे बाप्पांचा मंदिर. तर मित्रांनो आतमध्ये अशी सुंदर अशी खाटूश्यामच्या रूपामध्ये म्हणजे श्रीकृष्णाच्या रूपामध्ये मूर्ती आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे. आणि आपण आलतो, केस कापून झाले आपले आणि आले कैलाश कॉलनीला प्रसाद घेण्यासाठी आरतीसाठी. तर मित्रांनो तर घरी आलो, फ्रेश झालो, आंघोळ केली आणि आता मी संध्याकाळच्या आरतीचा प्रसाद घेऊन वरती चालले. आणि आज आहे प्रसादाला जिलेबी. चला आरतीला. बाय. काय चालले इकडे? आपण ताई बसले
Rohan.
आणि या गणपतीना सर्वांनी चला आरती घेऊ आपण. पप्पा
साईराम या आरतीला गणपती बाप्पाच्या.
सर्वांना गणपतीना बोलवा.
या गणपतीना सगळे जण.
संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, यो दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी
त्रिभुवनी आता तुझे
पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, ओ दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न होसी निद्राशा, देशापासून सोडी सोडी बहुभाषा, आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदकंप.
प्रसन्न
इथे मी बाप्पाचा संध्याकाळचा जेवण घेऊन चाललो आहे. बाप्पाला आरती झाली आणि मला तर जायचं आहे चिवसांची इथं प्रसाद घेऊन देवबाप्पाला आरतीचा. आणि दाखवतो तुम्हाला जेवायला चपाती, केवडा बटाटा. आणि काय आता जेवला का?
हाय. हो, आता जस्ट.
आम्ही जेवण वगैरे केलं, नंतर ब्लॉगची आठवण आली आणि आता झोपायले.
हो.
आणखी दादा डोका चेपून देत.
हो, देतो ना आता.
<laughs> चला, ते आले आहेत सरू, चिऊ, चिऊ पण आलेले आहे. आणि कसा वाटला बाप्पा?
मस्त.
चिऊंचा पण बाप्पा खूप क्यूट आहे, मी सकाळी दाखवलाय. असू दे असू दे. कुशाबाई जेवला का? आणि आणखी दादा आलाय.
हाय.
आणि तिकडे जेवायला बसलेत लहान मुलं, ईशा आहे आणि आमच्या गावातली छोटी छोटी दोन मुलं. आणि काय आता जेवला का?
हाय. हो, आता जस्ट.
आम्ही जेवण वगैरे केलं, नंतर ब्लॉगची आठवण आली आणि आता झोपायले.
हो.
आणखी दादा डोका चेपून देत.
हो, देतो ना आता.
<laughs> चला तर मित्रांनो, तर घरी आलो, फ्रेश झालो, आंघोळ केली आणि आता मी संध्याकाळच्या आरतीचा प्रसाद घेऊन वरती चालले. आणि आज आहे प्रसादाला जिलेबी.